शकुंतला बचाव सत्याग्रही ज्येष्ठ कार्यकर्ते विजय विल्हेकर यांनी रणशिंगणी फुंकल्यामुळे क्लीन निक्सन या ब्रिटिश कंपनीच्या गुलामगिरीतून नुकत्याच मुक्त झालेल्या शकुंतला या रेल्वेचा अद्यापही न संपलेला वनवास संपवण्याच्या सत्याग्रहातील तिसऱ्या टप्प्यात आज DARYAPUR महात्मा गांधी यांना नमन करून सत्याग्रहाचा प्रारंभ केला. यावेळी बंडू शर्मा, नरेश मोहता, गजानन पनपालिया, दिलीप वडदकर, अरविंद जडमकर, अमोल पवित्रकार, संजय भारसाखडे, गजानन देशमुख हजर होते. दुपारी मूर्तिजापूर शकुंतलेच्या रुळावर स्वच्छता अभियान राबवून पदयात्रा काढण्यात आली. शकुंतला रेल्वे बचाव सत्याग्रहीच्या वतीने मूर्तिजापूर शहरात शकुंतला रेल्वेच्या टाउन स्टेशनवरील झुडपांनी व्यापलेल्या रुळावर स्वच्छता अभियान राबवण्यात आले. शकुंतला रेल्वे सुरू झालीच पाहिजे, जनसामान्यांची जीवनवाहिनी शकुंतला रेल्वे अशा घोषणांच्या निनादात रेल्वे रुळावर सामाजिक कार्यकर्ते विजय विल्हेकर यांच्या नेतृत्वात शकुंतलेच्या प्रतिकात्मक इंजिनसह पदयात्रा काढण्यात आली.
झालीच पाहिजे. शकुंतला गाडी सुरू झालीच पाहिजे. शकुंतला गाडी सुरू झालीच पाहिजे. शकुंतला गाडी सुरू झालीच पाहिजे.
त्यानंतर मुख्य रस्त्यावरून जनजागरणाच्या उद्देशाने प्रतिकात्मक इंजिनसह मोटरसायकल रॅली काढण्यात आली. या जनजागरण रॅलीचा समारोप स्टेशन विभागातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ झाला. शकुंतला देशमुख ज्यांच्या पाठपुराव्यामुळे या रेल्वे गाडीचे शकुंतला नामकरण झाले, यांचे सुपुत्र माधव देशमुख, मूर्तिजापुरातील सामाजिक कार्यकर्ते प्रकाश बोनगिरे, प्राध्यापक सुधाकर गौरखेडे, विलास नसले, संजय उमक, बाळासाहेब गणोरकर, समाधान इंगडे, विजय लाजूरकर आदी असंख्य सत्याग्रही या पदयात्रेत सहभागी झाले होते. शकुंतला रेल्वे बचावच्या आव्हानाला प्रतिसाद देत अंजनगावचे नगराध्यक्ष ॲडव्होकेट कमलकांत लाडोळे, मूर्तिजापूरच्या नगराध्यक्षा मोनाली कमलाकर गावंडे व दर्यापूरच्या नगराध्यक्षा नलिनी भारसाखडे यांनी ठराव करण्याचे मान्य केले. तसेच अनेक ग्रामपंचायतींनी ठराव देण्याचे मान्य केले. अनेक संस्था, संघटना, व्यक्ती, पक्ष, कार्यकर्ते यांनी निवेदन व प्रत्यक्ष भेट घेऊन शकुंतला रेल्वे सुरू करण्यासंदर्भात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी व रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या समक्ष व्यक्त केला आहे.
रेल्वे ही विदर्भाचं वैभव आहे आणि याची आर्थिक संपन्नता इतकी प्रचंड होती. आज या रेल्वेची हेरिटेज रेल्वे किंवा पर्यटक रेल्वे म्हणून ही मध्य रेल्वेला सर्वाधिक उत्पन्न देऊ शकणारी रेल्वे आहे. हिच्याकडे नुसतं क्षुल्लक कारणांनी दुर्लक्ष होते आहे. अगदी थोड्याफार खर्चामध्ये ही रेल्वे सुरळीत सुरू होऊ शकते. मात्र या सगळ्या अधिकाऱ्यांची उदासीनता नव्या SSKDA नावाचे उच्चाधिकारी आहेत यांच्या निमित्ताने या सगळ्या याच्यामध्ये सकारात्मक भूमिकेला प्रारंभ झाला आहे.
रेल्वेचं जे टाउन स्टेशन आहे त्या टाउन स्टेशनची साफसफाई केली, त्याच्यानंतर तिथे पदयात्रा काढली आणि हा या पदयात्रेचा सप्ताह आहे. या सप्ताहांतर्गत अचलपूरपासून यवतमाळपर्यंत जागोजागी पदयात्रा काढल्या जाणार आहेत. उद्याच्या पदयात्रेचं आयोजन बहुतेक मला असं वाटते की कारंजात होईल आणि दारव्यात होईल, असं दोन ठिकाणी उद्या आंदोलन सत्याग्रहाची पदयात्रा होण्याची शक्यता आहे. ते निश्चित लवकरच होईल आता. परंतु आता या सत्याग्रहाच्या माध्यमातून शकुंतलेचा वनवास दूर करण्याची सुरुवात झालेली आहे.
श्रद्धा मस्के, Vidarbha news, DARYAPUR.